नमस्कार, तर आज चिवडा करायचा होता, तर त्यासाठी छान असे मुरमुरे चाळून घेतले. जो काय कचरा असेल तो पूर्ण पडन त्यासाठी मुरमुरे चाळून घेतले आणि नंतर थोडंफार बघितलं तर त्यात काही नव्हती घाण. चाळून घेतल्यामुळं सगळी कचरा वगैरे खाली पडला होता. तर इकडे तेल तापाय ठेवलं होतं आणि तेल छान गरम झाले की बारीक गॅसवरती शेंगदाणे भाजाय ठेवले. जितका आपण शेंगदाणे किंवा कुठलाही तळणीचा पदार्थ असेल तो जर बारीक गॅसवरती जर म्हणजे असं तळला ना तर पदार्थ पण छान आतपर्यंत तळला जातो आणि वरच्यावर मोठ्या गॅसवर भाजलं ना तर वरच्यावरच पदार्थ तळतो आणि मग आतपर्यंत कच्चा राहतो. तर कुठलाही पदार्थ तळणीचा असला ना तर अगोदर बारीक गॅसवरच भाजून घ्या, म्हणजे तळून घ्यायचा, जेणेकरून ते आतपर्यंत छान तळला जातो. तर शेंगदाणे पण छान तळून झालते आणि नंतर जे आपले मका पोहे जे असतात ना चिवड्यात टाकतो ते पण बारीक गॅसवर छान असे तळे होते, ते पण बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर मका पोहे शेंगदाणे छान तळून झालते. मग कढीपाला तळायचा होता, तर कढीपालासुद्धा छान असा बारीक गॅसवरच तळा होता. जो जर आपण नम जर तळा तर तो नम राहतो आणि चिवडा पण आपला नम पडण्याची शक्यता असते. तर जास्त वेळ त्याला तळू दिला, कडक होऊ दिला आणि त्यानंतर जे काही मसाले मी चिवड्याला वापरणार होते ते मसाले टाकले. हळद टाकली, चिवडा मसाला, लाल तिखट थोडंच टाकलं होतं. अद्विकला पण चिवडा खायचा असतो, अद्विकसाठीच चिवडा खास करून बनवला आहे. तर जास्त तिखट नाही, मीडियम बनवला आहे. तर एकदम थोडंसं लाल तिखट वगैरे म्हणजे तिखट प्रमाणातच टाकलं मी आणि त्यानंतर ते सगळं चिवड्यावरती टाकून घेतलं होतं. मीठ वगैरे टाकून चिवड्यावरती जे काय टाकलं होतं मुरमुरे ते मसाला ते सगळं मिक्स करायला घेतलं आणि छान असं मिक्स केलं. तर अद्विकचं पण चाललं होतं मध्ये मध्ये करायचं, बघू शकता. मी चिवडा मिक्स करायला बसली की तोही आला आणि जे काही मसाले वगैरे एकत्र करायचे होते ना तर त्याला पण करायचे होते. तर त्याला चिवडा थोडा खायचा होता म्हणून थोडा खाऊ घातला आणि छान मन म्हणले की तो कॅमेऱ्यासमोर जाऊन छान असा म्हणत होता. चिवडा कसा झालाय सांग म्हणलं ना तर टेस्टी झालाय असं तर सांगायचं होतं त्याला. तर नंतर म्हणला मला पण चिवडा खायचा आहे, मग तो स्वतः बसला. चिवड्याचं जे काय पूर्ण ताट होतं ना ते घेऊन समोर चिवडा खाण्यासाठी तोच बसला आणि त्याला म्हणलं चिवडा कसा झाला सांग, तर टेस्टी झाला आहे असं म्हणायचं. तर नंतर छान असे फोटो चिवड्यासोबत जे काय.
आणि त्यानंतर चिवडा वगैरे केला, अद्विकनं पण थोडासा खाल्ला. आणि मग शेवटी सगळं आपलं काम झाल्याच्या नंतर स्वयंपाक हे झाल्यास तर असतंच किचन वगैरे आवरायचं, तर ते आवरायला घेतलं. तर जे काय राडा पडला होता ना चिवडा केलेला, 15 ते 20 मिनटंच लागले, पण इतका किचनवरती राडा झालता ना काय सांगू, खूप झालतं. भांडे खरकटे झालती, परत सगळीकडं मुरमुरे चिवडा वगैरे सगळं असं सांडलं होतं हॉलमध्ये, किचनमध्ये. तर ते सगळं आवरायला वेळ गेला. मग नंतर अगोदर ते सगळं आवरून घेतलं, भांडी वगैरे धुतली आणि त्यानंतर किचन वाटा गॅस असा पुसून घेतला सगळा. शेवटी सगळं असं क्लीन करून घेतलं, म्हणजे कसं एकदम भारी वाटतं. आणि सगळा राडा ठेवून जर आपण बसलो ना तर खूप कंटाळा आल्यागत होतो. त्यामुळं तर तुम्हाला हा लॉंग व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.